तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
हिंगोलीच्या भांडेगावमध्ये झालेल्या गोळीबाराने हिंगोली पुन्हा एकदा हादरले. हिंगोली तालुक्यातील भांडेगाव या गावातील जुन्या वादातून झालेल्या अंदाधुंद गोळीबारात दोन ठार तर तीन गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेने जिल्हाभरात खळबळ उडाली आहे. हिंगोली तालुक्यातील भांडेगाव येथे ही घटना घडली आहे. हिंगोली तालुक्यातील भांडेगावातील पुंडलिक जगताप व बाबाराव जगताप यांच्या शेतीच्या वादातून काल रात्री अकरा वाजता पुंडलिक व त्यांच्या मुलावर सुभाष कुरवाडे, बालाजी जगताप यांनी बंदुकीतून गोळ्या झाडण्यास सुरुवात केली. यामध्ये पुंडलिक यांना तीन गोळ्या लागल्या तर त्यांचा मुलगा शिवराजच्या छातीवर गोळी लागल्याने त्या दोघांचा जागीच मृत्यू झाला. याशिवाय त्यांच्यासोबत आलेल्या सुभाष कुरवाडे, बालाजी जगताप यांनाही गोळ्या लागल्यामुळे ते गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी तातडीने हिंगोली जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, उपाधीक्षक मी कृष्णा मीना, पोलीस निरीक्षक मोहन भोसले, हिंगोली ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्यामकुमार डोंगरे, पोलीस उपनिरीक्षक राहुल घुले, आकाश पंडितकर, रमेश जाधव, सुधीर डोंगरे, संभाजी राठोड, शेख रहीम यांच्यासह पथकाने घटनास्थळी धाव घेतली. तर पोलीस निरीक्षक संदीप मोरे, जमादार अशोक धामणे, सुनील डुकरे, संतोष करे, शेख मुजीब यांच्या पथकाने शासकीय रुग्णालय गाठले. रात्री उशीरपर्यंत शासकीय रुग्णालय तसेच भांडेगाव येथे पोलिसांचा मोठा बंदोबस्त होता. या प्रकरणी बाबाराव जगताप, ज्ञानेश्वर जगताप, विठ्ठल जगताप या तिघांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले आहे. शेतीच्या वादातून घडलेल्या खुनी हल्ल्याची जिल्हाभर जोरदार चर्चा सुरू आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.